श्री दुर्गा सप्तशती देव्याकवचम. ॐ अस्य श्री चण्डीकवचस्य ब्रह्मा ऋषी अनुष्टुपछन्दः चामुण्डा देवता अगन्यासोक्त मातरो बीजं दिग्बन्त देवता सत्वम श्री जगदंबा प्रीत्यर्थ सप्तशती पाठांगत्वेन जपे विनियोग. ॐ नमश्चण्डिकाये. मार्कंडे उवाच. छंद अनुष्टुप. अतिगुह्य जे संसारी मानवा सर्व रक्षक पितामह ते सांगावे अद्यापि न दिले कुणा. ब्रह्मा उवाच. ऐसे गुह्यतम विप्रा सर्वभूतोपकारक देवी कवच पुण्याचे एकावे ते महामुने. प्रथम शैलीपुत्री ती, द्वितीय ब्रह्मचारिणी, तृतीय चंद्रघंटा ती, कुष्मांडा चौथी असे, पंचम स्कंद माता ती, षष्ठ कात्यायनी असे, सातवी कालरात्री ती, महागौरी ती अष्टमा, नवम सिद्धिदात्री ती, नवदुर्गा यशस्विनी. हे सर्व नाम सर्वज्ञ महात्मा वेद बोलिला. अग्नित जळता कोणी शत्रुने खिळी तारणी, विषम संकटा माझी भयार्था शरणागता. न त्यांचे हो तसे केव्हा अशुभ रण संकटी, विपत्ती न दिसे डोळा शोक दुःख भय नसे. ज्या भक्ता स्मृती देवीची पावे श्रेयस वृद्धितो, देवेश्वरी तुझ्या नामी त्यांची रक्षा सुनिश्चित. प्रेतारूढ तू चामुंडा वाराही महिषासना, इंद्री गज समारूढा वैष्णवी गरुडासना, माहेश्वरी वृषारूढा कौमारी शिखी वाहना, लक्ष्मी पद्मासना देवी पद्महस्ता हरिप्रिया, श्वेतरूपधरा देवी ईश्वरी वृषवाहना, ब्राह्मी हंस समारूढा सर्वाभरण भूषिता, माता समस्त एशाया सर्व योग समन्वित, भूषणे शोभती त्यांना रत्न नाना सुशोभित. क्रोधयुक्ता समस्तया रतिशोभती देवता, शंखचक्र गदाशक्ती हलानी मुसलायुधे, खेटक तोमर आणि परशु पाश आणखी, कुंत त्रिशूल आयुध शारंगादी महानते. दैत्यांच्या देहनाशाशी भक्त अभय द्यावया, देवतांच्या हितासाठी देवशस्त्रार्थ धारिती. नमस्तो हे महारौद्रे महाघोर पराक्रमे, महाबले महोत्साहे महाभय विनाशिनी. पाहता भय शत्रुशी देवी गे मज रक्षतु, पूर्वेसी इंद्री रक्षाया आग्नेयी अग्निदेवता, वाराही दक्षिण दिशे नैऋत्य खडगधारिणी, वारुणी पश्चिम दिशे वायव्ये मृगवाहिनी, कौमारी उत्तर दिशे ईशान्ये शूलधारिणी, ऊर्ध्व ब्रह्मानी रक्षावी वैष्णवी अधवासिनी. दश दिशा रक्षो ऐसी चामुंडा शव वाहना, पुढे पुढे जया रक्ष विजया रक्ष मागुनी. अजिता वाम भागाशी दक्षिणे अपराजित, उद्योतिनी शिखा रक्षो उमा रक्ष तू मस्तका. मालाधारी ललाटासी भ्रुकुटीसी यशस्विनी, त्रिनेत्राती ब्रह्मदेसी यमघंटाती नासिका, शंखिनी चक्षुमध्याशी कानाशी द्वारवासिनी, कपोलकालिका रक्षो कर्णमुलाशी शांकरी, सुगंधा नासिका रक्षो उत्तरोष्टाशी चर्चिका, अधरा अमृत कला जिभेला ती सरस्वती, दंता रक्षावी कौमारी कंठदेशाशी चंडिका, घाटीशी चित्रघंटाती महामाया ती टाळूशी हनुवटीशी कामाक्षी वाणीशी सर्व मंगला ग्रीवेशी भद्रकाली ती पृष्ठवंशा धनुर्धरी नीलग्रीवा बहिंकंठा नालिका नलकुबरी स्कंदाशी खडगिनी रक्षो बाहुशी वज्रधारिणी दोन्ही हाताशी दंडिनी रक्षो अंगुली अंबिका शूलेश्वरी नखा रक्षो कुक्षी रक्षो कुलेश्वरी स्तना रक्षो महादेवी मनाशोक विनाशिनी हृदया ललिता देवी उदरा शूलधारिणी नाभिशी कामिनी रक्षो गुह्य गुह्येश्वरी तथा पुतना काली कालिंगा गुदा महिषवाहिनी कटिभागा भगवती टोंगळे विंध्यवासिनी रक्षावी काम पूर्णाती पोटरीशी महाबला घोट्याशी नारसिंहीती पादपृष्ठासी तेजसी श्रीपादांगुली रक्षो तळवे तलवासिनी द्रष्टकराली नखाशी केशाशी ऊर्ध्वकेशिनी रोमकुपाशी कौबेरी त्वचा वागेश्वरी तथा रक्तमज्जा वसा मांस हाडमेदाशी पार्वती अंतराशी कालरात्रीती पित्ताशी मुकुटेश्वरी पद्मावती पद्मकोशा कफाचुडा मणी तथा ज्वालामुखी नखतेजा अभेदा सर्वसांदिशी ब्रह्मानी वीर्य रक्षावे छाया छत्रेश्वरी तथा अहंकार मन बुद्धी रक्षावी धर्मधारिणी प्राणापान रक्षणासी समान ध्यान रक्षणा एक एकवज्र हस्तादेवी प्राणकल्याण शोभना रसरूप गंध शब्द स्पर्शाशी देवी योगिनी सत्व रज तमोगुणा रक्षो नारायणी सदा रक्षो आयुषी वाराही रक्षो धर्माशी वैष्णवी यशकीर्ती लक्ष्मी विद्या रक्षो चक्रिणी ती धना इंद्राणी गोत्र रक्षावे रक्षावे पशुचंडिके महालक्ष्मी ती पुत्राशी रक्षो पत्नीशी भैरवी पंथाशी सुपथा रक्षो मार्गक्षेमकारी तथा राजद्वारी महालक्ष्मी विजया सर्वता स्थिता रक्षाहीन असे स्थान कवचीनच बोलिले रक्षावे त्या स्थळी देवी जयंती पापनाशिनी. शुभेच्छा अंतरी ज्याच्या पाऊल टाकता कुठे कवचा स्मरुणी जावे तेथे जाणे असेल की अर्थ लाभ मिळे तेथे सर्वेच्छा पूर्तीचा जय अभिष्ट वस्तू चिंतावी तेथे प्राप्त सुनिश्चित. परमेश्वर अतुल लाभे तो भूतलावरी निर्भय हो तसे त्याला संग्रामी न पराजय. त्रैलोक्या माझी तो पूज्य कवचाने सुरक्षित दुर्लभ दैवतांशी जे देवी कवच हे असे. त्रिकाल संधीच्या वेळी वाचावे भाव ठेवूनी दैवी कला प्राप्त होती त्रिलोकी अपराजय. आयुष्यत वर्षाची अपमृत्यू कदा नव्हे नाशती व्याधी साऱ्या माता कोड आणि मृगी स्थावर जंगम आणि कृत्रिम विष नाशती.
अभिचारिक जे काही मंत्रतंत्र भूमितळी भूचर खेचर आणि नाशिती जलदेवता कुलदेवी जन्मदेवी माला डाकिनी शाकिनी अंतरिक्ष चराघोरा डाकिनी ज्या महाबला ग्रहभूत पिशाच जयक्ष गंधर्व राक्षस ब्रह्मा राक्षस वेताळ कुष्मांड भैरवादिकी कवच हृदयी ज्याच्या पाहता फळती तया होतसे मान्य राजाशी सतेज यशवानतो यशवाडे तयाचे या कीर्तिमंडित भूतळी जपो सप्तशती चंडी पाहिले कवच वाचुनी हेवन पर्वतारण्य भूतळावरी जोवरी संतती नांदते त्याची पुत्रपौत्रादी तोवरी देहांती परमस्थान महामाया कृपाबळे सूर दुर्लभ जे नित्य भक्ता ते साध्य होतसे पावे तो दिव्य रूपाशी भोगी सौख्य शिवासवे. ओम श्री देवी कवच कुलदेवता चरणार्पणमस्तु.